कुंभारी येथे हॉटेल कामतजवळ मुलाची लग्नपत्रिका वाटण्यासाठी गेलेल्या आईचा इरटिका कारच्या धडकेत मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अक्कलकोट रस्त्यावरील कुंभारी येथील हॉटेल कामतजवळ सोमवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास मुलाची लग्नपत्रिका वाटण्यासाठी गेलेल्या ललिता काशीराम गाडेकर, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर यांचा अपघाती मृत्यू झाला. ललिता गाडेकर यांच्या मुलाचा अठरा दिवसांवर विवाह असल्यामुळे त्या अक्कलकोटमधील एका कार्यक्रम उरकून रिक्षामधून पत्रिका वाटण्यासाठी त्या कुंभारीकडे निघाल्या होत्या. हॉटेल कामतजवळ रिक्षा थांबवून जवळच शेतात असलेल्या आपल्या पाहुण्यांकडे लग्नपत्रिका देऊन पायी येत असताना रस्त्यावरील दुभाजकावरून वाहनाचा अंदाज न आल्याने त्यांना सोलापूर ते अक्कलकोटकडे जाणाऱ्या इर्टिगा कार, त्याचा क्रमांक एम एच बारा टी के एकोणसाठ छत्तीस याची धडक लागली. अपघातस्थळी जमलेल्या नागरिकांनी त्यांना सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.